शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून असं एक अळीनाशक सांगणार आहे, ते तुम्ही कोणत्याही पिकावर जर फवारणी केलं तर कशाही प्रकारची कोणतीही अळी असो तुम्हाला तेथे नियंत्रित झालेलं हे दिसून येणार आहे. आता त्या कीटकनाशकाचं नाव सांगण्यापूर्वी मी तुम्हाला त्याच्यामध्ये घटक कोणता आहे हे सांगतो. याच्यामध्ये आहे क्लोरॅन्टिनिपोल, त्यानंतर याच्यामध्ये नोवेलुरॉन आणि इमामेक्टिन बेन्झोइड, म्हणजे याच्यामध्ये बॅराझाईटचा सुद्धा घटक आहेत आणि याच्यामध्ये कोराजेनचा सुद्धा घटक आहे. त्या कीटकनाशकाचं नाव आहे बेस्ट ॲग्रो कंपनीचं नेमॅगेन. आता या कीटकनाशकाचा उपयोग प्रति एका एकरासाठी जवळपास आपण दोनशे ते दोनशे चाळीस मिली प्रति एकरी याचा उपयोग करू शकतो. प्रति पंधरा लिटर पाण्याचा जर विचार केला तर वीस ते पंचवीस मिली तुम्ही याचा उपयोग करू शकता. हे तुम्ही कोणत्याही पिकावर, म्हणजे तुम्ही वांग्यावरती शेंडाळी असो, कोणत्याही पिकामध्ये फळातली अळी असो, त्यानंतर तुम्ही कपाशीवर सुद्धा वापरू शकता, बोंडअळीसाठी याचा उपयोग करू शकता. कोणत्याही पिकावरची अळी कव्हर करण्यासाठी तुम्हाला जबरदस्त रिझल्ट देणारं हे बेस्ट ॲग्रो कंपनीचं नेमॅगेन हे जबरदस्त असं अळीनाशक आहे. याचा उपयोग ज्या शेतकऱ्यांनी केला असेल त्यांनी कमेंट करा, रिझल्ट कसा मिळाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, कारण आपण अशाच प्रकारची नवीन नवीन कीटकनाशकं आपल्या व्हिडिओतून देत असतो. धन्यवाद.